नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण लाईव्ह प्रत्यक्ष बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अवकालेली 2917 क्विंटल जास्तीचा दर मिळालेला आहे कांद्याला 2300 रुपये क्विंटल. तसेच केडगाव या ठिकाणी अवकालेली 2276 क्विंटल आणि जास्तीचा दर मिळालेला 3200 रुपये क्विंटल. सातारा या ठिकाणी जास्तीचा दर 3000 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. तसेच कराड या ठिकाणी हलवा कांद्याचे जात आहे, जास्तीचा दर 2500 रुपये क्विंटल. जुन्नर ओतूर या ठिकाणी लाल कांद्याचा दर आहे, जास्तीचा दर मिळालेला आहे 3310 रुपये क्विंटल. आणि तसेच कोपरगाव या ठिकाणी जास्तीचा दर मिळालेला लाल कांद्याला 2650 रुपये क्विंटल. पारनेर या ठिकाणी जास्तीत दर 3000.